नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण बघणार आहोत इयत्ता 9वी घटक चाचणी पहिली 2024-25, विषय समाजशास्त्र. आपल्याला येणाऱ्या परीक्षेमध्ये अशाच प्रकारचा पेपर पाहायला मिळेल, त्यामुळे आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघायचा आहे. आपण बघू शकतो की याच वर्षाचा हा पेपर इथे आपण बघणार आहोत. यामध्ये इतिहास प्रश्न क्रमांक 1 अ, दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय निवडून विधाने पूर्ण करा. एकूण 3 गुणांसाठी आपल्याला पहिला प्रश्न विचारण्यात येणार आहे. यामध्ये 1, ऐतिहासिक दस्तावेज ज्या ठिकाणी जतन केले जातात त्या ठिकाणास डॅश असे म्हणतात. अ कोशागार, ब अभिलेखागार, क ट्रेडरी आणि ड दस्तागार. ठीक आहे, तर या प्रकारचे आपल्याला असे 4 ऑप्शन ते पाहायला मिळतील व त्या 4 ऑप्शनपैकी आपण योग्य ऑप्शन निवडायचं आहे. यानंतर यामध्ये 2, 1975मध्ये सर्वमताने भारतीय संघराज्यात सहभागी झाले. अ नागालँड, ब अरुणाचल प्रदेश, क हिमाचल प्रदेश आणि ड सिक्कीम. तर यापैकी कोण 1975मध्ये सर्वमताने भारतीय संघराज्यात सामील झाले? यानंतर यामध्ये 3, डॅश जमाववादाचा पाय आहे. तर प्रदेशवाद, जातीयवाद, धर्मधर्मता आणि वंशवाद. तर या चारपैकी आपण एक योग्य ऑप्शन निवडायचं आहे इथे. यानंतर यामध्ये ब, खालीलपैकी चुकीची जोडी ओळखा व लिहायची आहे. अ गट आणि ब गट. यामध्ये पहिलं पंडित नेहरू, त्यानंतर 2 PV Narasimha Rao, 3 Atal Bihari Vajpayee आणि 4 आहेत तर इथे लाल बहादूर शास्त्री. आणि याचं योग्य उत्तर इथे पाहायचं व इथे योग्य उत्तर लिहायचं. यामध्ये 1 आहे भारताचा परराष्ट्र धोरणाचा पाया, त्यानंतर 2 इतर मागासवर्गांसाठी आरक्षण, 3 स्वतंत्र बांगलादेशची निर्मिती आणि ताशकंद करार. तर या चारपैकी आपल्याला एक चुकीची जोडी ओळखून ती लिहायची आहे. यानंतर यामध्ये 2 प्रश्न क्रमांक 2, खालील संकल्पना चित्र पूर्ण करा. यामध्ये पोवाडे आणि ठीक आहे, तर पोवाडेमध्ये मौखिक साधने लिहायचे. तर इथे 1, 2, 3 व 4 मौखिक साधने इथे सांगायचे की कोणकोणत्या प्रकारची ही मौखिक साधने इथे आहेत. यानंतर यामध्ये ब, थोडक्यात टिपा लिहा. त्यामध्ये खालीलपैकी कोणतेही 2 लिहायचे. त्यामध्ये पहिला आहे प्रदेशवाद आणि 2 आहे तर लिखित साधने आणि 3 आहे धवल क्रांती. या तिघांपैकी आपल्याला कोणतेही 2 टिपा इथे लिहायच्या असणार आहेत. यानंतर यामध्ये क, पुढील विधाने सकारण स्पष्ट करा. कोणतेही 2, एकूण 4 गुणांसाठी. त्यामध्ये पहिलं ऑपरेशन ब्लू स्टार कसे करावे लागते, त्यानंतर 2 इतिहासाच्या अभ्यासात नाणी हे महत्त्वाचे भौगोलिक साधन मानले जाते आणि 3 मोरारजी देसाई यांचे सरकार अल्पकाळ टिकले. यानंतर राज्यशास्त्र, यामध्ये प्रश्न क्रमांक 4 अ, दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय निवडून विधाने पूर्ण लिहा. त्यामध्ये एकूण 2 गुणांसाठी विचारलेला प्रश्न आहे. तर त्यामध्ये एक आहे स्वतंत्र व सार्वभौम देशांनी मिळून निर्माण होणारी व्यवस्था सांगायची आहे. तर 1 आहे राजकीय, 2 आहे सामाजिक, 3 आहे आंतरराष्ट्रीय आणि 4 आहे यापैकी नाही.
यानंतर यामध्ये ब संकल्पना चित्र पूर्ण करा. त्यामध्ये अलिप्तवादी चळवळीचा याला विरोध होता. अलिप्तवादी चळवळीचा कशाला विरोध आहे ते सांगायचं. त्यामध्ये 1, 2, 3 व 4 आपल्याला इथे ऑप्शन दिले आहेत, तर ते 4 ऑप्शन इथे सांगायचे आहेत. त्यानंतर यामध्ये क पाहायचे, पुढील विधाने चूक की बरोबर ते सकारण स्पष्ट करायचे आहेत. त्यामध्ये कोणतेही एक ते सकारण स्पष्ट करायचे आहे. त्यामध्ये सर्वात पहिलं शीतयुद्धामुळे जगाचे एकध्रुवीकरण झाले आणि 2 अटल बिहारी वाजपेयी यांना पाकिस्तानासोबत संबंध सुधारण्यास पुढाकार घेतला. यानंतर भूगोल, यामध्ये पहिलं दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय निवडून विधाने पूर्ण करा, एकूण 4 गुण. तर त्यामध्ये 1 सममूल्य रेषा एकमेकांपासून दूर असल्यास घटकातील बदल डॅश असतो, तर तीव्र, समान आणि सौम्य. त्यानंतर यामध्ये 2 जेव्हा एखाद्या चलाचे वितरण सलग असते तेव्हा दाखवण्यासाठी या पद्धतीचा वापर केला जातो, तर टिंब पद्धत, समघनी पद्धत आणि क्षेत्रघनी पद्धत. यानंतर 3 वनस्पतींच्या मुळामुळे डॅश विदारण होते, तर जैविक, कायिक आणि रासायनिक. 4 त्रिभुज प्रदेश हे डॅश स्वरूपाचे भूरूप आहेत, तर प्राथमिक, द्वितीयक आणि तृतीयक. यानंतर प्रश्न क्रमांक 5 यामध्ये पाहायचे त्रियोग्य जोड्या जुळवा. यामध्ये अ गट आणि ब गट देण्यात आलेला आहे. त्यामध्ये सर्वात पहिला आहे टिंब पद्धती, खंड विखंडन आणि भस्मीकरण. ठीक आहे, आणि याच्या आपल्याला योग्य जोड्या या लावायच्या आहेत. यानंतर इथे आपण 3 एका वाक्यात उत्तरे लिहा. पहिला आहे उद्देशात्मक, 2 विदारण म्हणजे काय आणि 3 कोणत्या कारकांच्या कार्यामुळे खनन होते. यानंतर प्रश्न क्रमांक 4 आकृती काढून नावे द्यायची आहेत, तर कोणतेही 2 यामध्ये नावे द्यायची आहेत. पहिला आहे साधे भूकंपमापक यंत्र आणि 2 आहे खचदरी, 3 आहे वलीकरण. यानंतर 5 थोडक्यात उत्तरे लिहा, कोणते यामध्ये 2 उत्तरे आपल्याला लिहायचे आहेत. तर पहिलं आहे भूकंप होण्याचे कारणे स्पष्ट करा आणि 2 समगणी व क्षेत्रगणी पद्धतीतील कार्य स्पष्ट करायचा आहे. विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायचे आहे आणि आपण जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायचे आहे. धन्यवाद.